आपण बघताय ABP Majha. बातमी अर्थातच पुन्हा एकदा मराठवाड्यातल्या पावसासंदर्भातली आहे, कारण ठिकठिकाणी अनेक जिल्ह्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि घरं, शेती सगळं काही उद्ध्वस्त होताना ठिकठिकाणी बघायला मिळतंय. त्यामुळे डोळ्यातला पाऊस थांबत नाहीये. मराठवाड्यातल्या या भीषणतेची दृश्य ड्रोनच्या माध्यमातून आम्ही टिपली आहेत, त्याचाच आढावा आता बघूया. Solapur जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे सीना नदीला पूर आलाय. माढा तालुक्यातल्या 16 गावांना सीना नदीच्या पाण्याने वेढा दिलाय. Dharashiv जिल्ह्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे कळंब तालुक्यात मांजरा नदीला पूर आलाय. नदीला आलेल्या पुरामुळे आजूबाजूच्या शेतात पाणी गेलंय. आजूबाजूच्या शेतात पाणी शिरल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. जालन्यातल्या बदनापूर आणि ambad taluka त झालेल्या मुसळधार पावसामुळे या दोन तालुक्याच्या सीमेवरून वाहणारी सुखना नदी त्यालाही पूर आलाय. vakulni आणि maher bhaigaon परिसरातून वाहणाऱ्या सुखना नदीचं पाणी शिरून पिकांचं मोठं नुकसान झालंय.